Maratha आरक्षणासाठी सातत्याने प्रयत्न करणारे manoj jarange patil यांना सामाजिक क्षेत्रात भरीव काम केल्याबद्दल महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात यावा, अशी मागणी तुळजापूर तालुक्यातील पांगरदरवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी ग्रामसभेत बहुमताने ठराव मंजूर केला आणि त्याची एक प्रत राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्याकडे देखील सादर करण्यात आली आहे. जरांगे पाटील यांना महाराष्ट्र भूषण देण्याची मागणी करणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत आहे. मराठा समाजासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी शांततेत आंदोलन केले. या आंदोलनाचे फलित म्हणून राज्य शासनाने मराठा आरक्षण अंमलबजावणीसाठी शासन निर्णय निर्गमित केला. यासाठी जरांगे पाटील यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा, अशी मागणी पांगरदरवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. उपसरपंच सोमनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी ग्रामसभा आयोजित केली होती. यामध्ये गावचे पहिले सरपंच सुभाष शेळके यांनी हा ठराव केला व त्यास गणेश गायकवाड यांनी अनुमोदन देऊन हा ठराव बहुमताने पारित करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्याकडे ऑनलाईन ईमेलने या ठरावाची प्रत पाठवण्यात आली आहे.
समाजाची अ, मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सातत्याने लावून धरल्याबद्दल माननीय मनोज manoj jarange patil यांना अ, महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने मागणी केलेली आहे. या संदर्भात आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये ठरावही मंजूर केलेला आहे. त्या ठरावाची एक प्रत राज्यपाल महोदयांना व मुख्यमंत्री महोदयांना दिलेली आहे. शासनाने त्यांना तातडीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.